शेतकरी संपाचा परिणाम हा आता BEED जिल्ह्यात देखील आपल्याला पाहायला मिळतोय. BEED जिल्ह्यात देखील शेतकरी संतप्त झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र सरकारनं अद्यापही कर्जमाफी संदर्भात ठोस भूमिका न घेतल्यानं शेतकरी हे अधिक आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या संपाबाबत अंबेजोगाई तालुक्यातील कुंभेफळ या गावातील शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत ते जाणून घेतलंय आमचा रिपोर्टर सुरेश जाधव यांना.
म्हणजे एकूण हे शेतकरी जे आहेत, आता गेल्या चार वर्षापासून जो दुष्काळ होता, आतापर्यंत कधी शेतामध्ये उत्पन्न मिळालं का चार वर्षामध्ये? आणि कर्ज किती थकीत आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे एक लाखापर्यंत थकीत आहे आणि उत्पन्न चार वर्षात एवढं कधीच झालं नव्हतं आणि झालं आणि त्याला भाव नाही काहीच. कुठं शंभर रुपये क्विंटल आणि तीनशे रुपये क्विंटल अद्रक चालली, काय त्याचे मजुरात सुद्धा पैसे निघाले नाहीत. शेतकरी आत्महत्या करतील ना तर काय करतील? मग राहिलेली थकीत कर्ज आम्ही कशानं फेडायचं? थकीत कर्ज फेडला फेडायला उत्पन्न हवं, त्याला भाव हवा. आम्ही शासन काय आम्ही भाव देणार आहे ना.
अशी मागणी केली तर सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. तुमची काय मागणी?
हा, सरसकट सरसकटच कर्ज माफी व्हायला पाहिजे, सरसकट.
सरसकट कर्जमाफी. भैया, तू सुद्धा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, तुझ्या वडिलाच्या काय काय अडचणी असतात?
खूप अडचणी येतात. शिक्षणाला अडचणी येतात, मुलांच्या रोजच्या दैनंदिन व्यवहाराला अडचणी येतात, कर्जबाजारीपणामुळे बरेच अडचणी निर्माण होतात आणि शेतमाल जरी पिकला तरी शेतमालाला भाव नसतो.
दुधाला भाव योग्य नसल्यामुळे दूध जनावरं सांभाळायला परवडत नाहीत सध्याच्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक पिकाला योग्य असा हमीभाव दिला जावा, जेणेकरून सर्व शेतकऱ्याला परवडेल आणि उत्पन्नामध्ये वाढ होईल. यावर्षी उत्पन्न वाढलेलं असताना भाव कमी असल्यामुळे लोकाला कुठल्याही उत्पन्नाचा फायदा काहीच झालेला नाही, कारण कमी भावामध्ये उत्पन्नाचा सगळा दिलेला आहे. त्याच्यामुळं योग्य भाव हा फिक्स करण्यात यावे.
ही सरकारच्या योजना फक्त कागदावरल्याच आहे, ही प्रत्यक्ष अंमलात कुठलीच योजना येत नाही. शेतकरी, सामान्य शेतकरी कुठल्या ऑफिसमध्ये गेला त्याला न्याय मिळत नाही. कुठल्या इथं पुढे जा, इकडे जा, तिकडे जा, ह्याच्यातच त्याची पिळवणूक होती. त्या योजनेचा लाभ कोण घेते? पुढारी घेते, सर्वसामान्य शेतकरी घेतो का? ती शेतकऱ्याला कुठलाच फायदा मिळू देत नाही ना. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या तर आम्ही सगळे सर्वसामान्य शेतकऱ्याला, अल्पभूधारक असेल, भूधारक असेल, सर्व शेतकऱ्याला समान न्याय मिळाला त्याच्यात आम्ही समाधान राहून योग्य योग्य पद्धतीने प्रत्येक पिकाचा जर भाव मिळाला तर आम्हाला त्याचे सगळे सगळ्या गोष्टीचा आनंद होईल. पण प्रत्यक्ष शेत सरकारनं असं केलं आहे, स अल्पभूधारक शेतकऱ्याला कुठल्या अल्पभूधारक शेतकऱ्याला घेऊन आमचे भूधारक शेतकऱ्याला का त्यांच्यावर अन्याय करायचा? अल्पभूधारक आम्ही, मी स्वतः अल्पभूधारक आहे, पण भूधारक शेतकरी बी माझाच भाऊ आहे ना, तो ते ते मरताना मी बघायचं का डोळ्यानं?
शेतकऱ्यांची कर्जमाफी, हमी भाव हे जे मागण्या आहेत, ह्या सामान्यांच्या मागण्या आहेत, याकडे सरकारनं कुठेतरी पाहणं गरजेचं आहे, गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे आणि या संपाची, या इथल्या प्रत्येक शेतकऱ्याची हाक सरकारच्या कानावरती जाऊन मुख्यमंत्र्यांनी योग्य निर्णय घेणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, MAHARASHTRA one, Beed.